नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त ढाणकी येथे रक्तदान शिबिर. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी ढाणकी शहरतर्फे भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा महामंत्री रोहित वर्मा यांच्या मार्गदर्शनात शहर अध्यक्ष बाळू योगेवार, ग्रामीण मंडळ अध्यक्ष विक्रम राठोड यांच्या नेतृत्वात भव्य रक्तदान 20 जुलै रोजी संपन्न झाले. सकाळी 11 वाजता शिबिरास सुरुवात झाली होती. सायंकाळपर्यंत 50 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिरात सहकार आघाडीचे जिल्हा अध्यक्ष बळवंतराव नाईक, जिल्हा उपाध्यक्ष दिगंबर वानखेडे, बाजार समिती संचालक गजानन पाटील गाडेकर, नगराध्यक्ष सुरेश जयस्वाल, आनंदराव चंद्रे, प्रकाश जयस्वाल, नागेश रातोळे, पुंजाराम हराळे, दीपक चंद्रे, रमेश गायकवाड, गणेश नरवाडे, शेख इब्राहिम, दत्ता सुरोशे, महेश शहाणे, सुदर्शन देवरकर, शेख शाहरुख, मल्हार चंद्रे, विनायक आकावार, विष्णू फुलेवार, ऋषी भागवत यांच्यासह भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. MK Marathi news करिता दिगंबर सिरटकर, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री व नेते, भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा जन्मदिवस. या जन्मदिवसाच्या निमित्ताने त्यांनी अगोदरच जाहीरपणे सांगितलं की माझ्या नावाचे कुठले पोस्टर बॅनर न करता त्या पोस्टर बॅनरमध्ये होणारा खर्च हा मुख्यमंत्री सहायता निधीला देण्यात यावा. हा स्तुत्य उपक्रम आहे. तसंच अनेक सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे माझे सर्व युवा सहकारी वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचा वाढदिवस साजरा करीत आहे. त्याच निमित्तानं आज ढाणकी भारतीय जनता पार्टी ढाणकी शहर मंडळ आणि ग्रामीण मंडळ यांनी संयुक्तिकपणे ढाणकी इथे जे दान सर्वात श्रेष्ठ मानले जाते असं रक्तदान शिबिर आयोजित केलं. त्याच्यामध्ये अनेक युवकांनी उत्साहाने भरभरून साथ दिली. या निमित्तानं आम्ही सर्वजण आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना दीर्घायुष्य, दीर्घारोग्य व जनतेची सेवा करण्यासाठी भविष्यात चांगला काळ येवो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो.